शुभ सकाळ मंडळी. बघा, आज रविवार आहे आणि सकाळचे आठ वाजले तरी आज आमची चहा पाणी झालेली नाही आहे. साफ आईचं जरा कालपासून तब्येत खराब आहे. काल आई कामाला गेली नाही, काल दिवसभर घरी झोपून होती. आज उठून साफसफाई करतीये. बघा मंडळी, आज आईची तब्येत खराब आहे तरी तिला आज भांडे घासायला मदत करू राहिलाय. असं तर कधी क- मदत करीतच नाही तो. आज तब्येत खराब म्हणून करू राहिलाय.
तू लय करतोस.
माहिती आहे तुला करतोय का नाही.
फेस फेस कसं काय झालं?
नाही त्याला असं कामाचं आहे ना तर लय जीवावर येत आहे. आता तब्येत खराब असल्यामुळे ते करू राहिलाय. हे बघा, आता भांडे कुंडे घासून आली, आता चहा ठेवू राहिली. या तुम्ही पण चहा प्यायला मंडळी.
नमस्कार मंडळी, या चहा घ्यायला. काल मला एक ताईची कमेंट आली होती. कुठून पाहिजे ती ताई?
कोणत्या जागी आता?
ते म्हणे की तुम्ही काय करता का दिवसभर, काय करतात पोरं, काय करते?
हा, ते म्हणते दिवसभर काय करतात, स- सकाळी उठल्यापासून संध्याकाळी काय करतात, डेली रुटीन दाखवा म्हणतात त्या.
हा, तर कुठले कोणा गावून बघतात ते?
हं. ते ताई हा गुजरातहून गांधीनगरमधून बघतात आपले व्हिडिओ.
हो का? तर ते ताई म्हणत होत्या, तुम्ही सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत काय करतात ते पूर्ण दाखवा आम्हाला. तर ताई, मी आहे ना घरकामाला जाते, तर तिथं घरकामाला गेल्या गेल्यावर ते लोक काय हे काढू दे, हिडीओ काढू देत नाहीत. त्याच्या घराकामाचं ते हिडीओ नाहीत काढू देत. आणि पोरं कॉलेजला जाते दोघं पण, दोघांचं पण कॉलेज आहे. ते पण कॉलेजमध्ये नाही नेऊ शकत मोबाईल. मी कामावरचे व्हिडिओ नाही काढू शकत. जे आमचं सकाळचं आहे संध्याकाळचं आहे ते दाखवतो.
सकाळपासूनचं रुटीन दाखवणं थोडं अवघड आहे मंडळी. इकडं कुठं मोबाईल वगैरे अलाव नाही आहे कॉलेजला, आईला पण अलाव नाही आहे तिथं, तसं काही आपण करू शकत नाही. त्यामुळं
वरचं आहे ते दाखवू शकतो आणि आम्ही कामाला जातो ते नाही दाखवू शकत.
रोजच्या रोज नवीन नवीन कमेंट येते, कसं वाटतंय मम्मी?
भारी वाटते ना, लांबून लांबून बघतात ताई, बाहेर लांब लांब देशातून बघू राहिल्यात.
एक ताई आपलं ते जम्मू काश्मीरमधून बघतायत.
हा, तर ताई किती लांबून बघतात आणि रोज कमेंट करतात, रोज व्हिडिओ बघतात आपले त्या.
तर मंडळी, तुमच्या रोजच्या रोज कमेंट बघून आम्हाला पण खूप छान वाटतंय आणि असंच कमेंट करा ना, असं सपोर्ट राहू द्या मंडळी तुमचा. खूप दुरून दुरून कमेंट येत आहेत आम्हाला.
शिवकन्या शिंदे ताई, तुम्ही साईटवर आम्ही थांब, चहा गेली.
हम्म. ये ना चाळणी बिळणी पहिले ठेवायचं संगच, पहिले जवळ ठेवायची होती चाळणी, एवढ्या उस्ता नसते गेली ना.
हा गेली आता.
अं, शिवकन्या शिंदे ताई, तुम्ही कुठं राहतात?
हे राहते वसुंधरा नगर.
वसुंधरा नगरमध्ये राहतात. आम्ही पण ताई तिथंच राहतो, तिथंच बाजूला रोडच्या कडेला चालू आहे आमची साईड. या कधी वेळ काढून भेटायला.
एक जर आता हे आपल्या शेजारचं निघलं मंडळी, इथं दोन गल्ल्या सोडून आपल्या बाजूलाच राहतं त्या. त्यांच्या कमेंटमुळे कळाला आपल्याला. तर छान वाटत आहे तुमचे कमेंट वाचून पण, आणि कळलं की एवढ्या जवळून पण तुम्ही आमचे व्हिडिओ बघता. सपोर्ट राहत आहे तुमचा असाच. तर मंडळीकडे चहा झाला आता, चहा या चहा घ्यायला मंडळी तुम्ही पण. पप्पाने सकाळी चहा प्यायला बघा पहिलं तर पहिलं पण कप भरून चहा प्यायला पप्पानी. तर बघा छोटा कप आहे ना तेवढा चहा प्यायला पप्पाने पहिले पण. आणि आता पण आईसाठी आमच्यासाठी चहा ठेवली आहे, त्याच्यात परत चहा पिऊ राहिले त्या आईने परत एक कप भरून चहा द्यायला त्याला.
मला आवाज द्यायला म्हणून आलो मी, नाही मी परत येत नव्हतो मंडळी.
तर म्हणायचं काम असतं बाबा या चहा घ्यायला, तर ते आले तर परत कप भरून चहा पिता येत
मग आता ये का फेकून द्यायची का? काही काही उपयोग करावं लागेल ना. साखर काय फुकट थोडी येईल आपल्याला.
होतं ना, आम्ही पिऊ लागलो ना.
पिऊ लागला.
तर या मंडळी चहा घ्यायला लय झाले मला.
एवढी चहा लागते प्यायला, बीपी वाढती पण चहा लागते प्यायला. चक्रा पण येतात, खाते चार चार पाच पाच गोळ्या कशाच्या खाते, त्या चक्राच्या बीपीच्याच आहेत त्याच गोळ्या.
हो, आणि दिवसातून कधी कधी सहा सहा वेळा चहा पितात पप्पा.
मंडळी डोक्याला ताण असतो माणसाच्या, माणूस उगाच हे.
कसं जरा नसतो टाकायला. हां मला येईल आई बहीण रे मम्मा,
हे आता झाली माझ्या तुमच्या बिस्किट खातो
बिस्किट नको. आता स्वयंपाकाच्या तयारीला युवा आवडतोय भांडे कोंडे. उचल रे लवकर, दांगडा चांगला नाही वाटू राहिला इथं. उचल पटकन आवर, हे डब्बा पण उचल जा. उठ, खेळू काय राहिला तसं ते. अरे बाबा
परात हे काय दस हे घाण झाले का?
हे बघा मंडळी, काम धंदे सोडून दिले ते आता खेळत बसलंय. पहिलं घराचं आवरायचंय का काय, खेळू राहिलं तुझे पा.
हे परात धुवायचंय का खेळायचंय का हे? बापरे मग
हम्म
ती बाळा टाकून ते आलंच नाही.
उचल पटकन नी बाहेर चल,
याच्यात टेकून न्यायचे होतेच भांडे.
उचल उचल, ते दूध पडायला लगेच घेऊन जाय ना.
को- कोण म्हणजे बाहेर कुत्र मध्ये सापडत का?
म्हणलं
तर या मंडळी मी आता घेऊन आलेलो आलू. आलूचं काय बनवायचं मम्मा? आलूचं आता भाजी बनवती, चटणी बनवती.
चटणी बनवते आणि पराठे बनवते. आज रविवार आहे ना, नाश्त्याला आलूचे पराठेच बनवते.
हा आलूचे पराठे.
हो
मंडळी तुमच्याकडे रविवारी काय बनवता स्पेशल खायला मंडळी नक्की सांगा आम्हाला. आमच्याकडे रविवार असला तर आम्ही असंच काही धपाटे पराठे चालूच राहतं आमचं.
देणार रे, सोड ना तिला.
या मंडळी फोनासाठी तेव्हा बघा फोन, अरे हे बघा, हे बघा फोनासाठी, अरे घेतला शेवटी त्यानं फोन, भांडून झगडून का आहे ना घेऊन टाकला माझा फोन.
चालू
बा ते कुकरामध्ये आलू तर लावलेत, पण त्या कुकरा लावायला सिट्टीच नाहीये. त्या कुकरांना आता सुई सुई कसं करायचं?
भेटली भेटली भेटली.
भेटली का? अरे
ही पाय.
हा आता सिट्ट्या मस्त कुकर सिट्ट्या मारणार आहे आता.
लागलं गणिताला सुट्ट्या मारतोय.
हा
आज आज लय दुखतंय, आज काही बरं वाटत नाहीये.
हम्म.
काल तर कामाला गेले नव्हते, आज बी जाण्याची इच्छा नाहीये. काय होईल ते हो आता.
जेव्हा आम्ही दवाखान्यात चला म्हणतो तर म्हणते बरोबर राहिले, बरोबर वाटू राहिले.
रात्री दोन गोळ्या खाल्ल्या, पण त्या गोळ्यानं काही बरं मला वाटलं नाही.
हम्म. दवाखान्यात चला म्हणतात तर येत नाही, नंतर म्हणते हे दुखायलंय आणि ते दुखायलंय, असं थोडी असतंय.
हा ना.
तर मंडळी पाण्या पावसाचे दिवस आहेत आणि हे बघा आमच्या घरात काय आलंय.
अरे
हे बघा गोगल गाय, गोगल गाय आली आमच्या घरामध्ये.
गुगल काय आले, गुगल आलाय, गुगल गुगल आलाय आपल्या,
द्या तिला झाडून तिकडे लावून द्या तिला.
गुगल आलाय आपल्या घरात.
अरे बा आमच्या घरात गोगी उंदरं पण लय झालेत. मांजर होती तर मांजरं पळून गेली, मांजरं येऊ नाही राहिली आता. राहिले फक्त रात्री आलती का?
रात्री आलती ती.
बघा कुकर कसा सिट्टी मारून राहिले पा.
ये
काय काय मसाले घेतले सांग आपल्या मंडळीला. मंडळी म्हणते तुमच्या रेसिपी आवडतात आम्हाला, रेसिपी सांगत जा.
धने टाकलेत, कोथिंबीर टाकली, लसूण टाकलाय, मिरे टाकलेत, लवंग टाकली, हिरव्या मिरच्या नाहीयेत तर एवढं टाकलंय मी आता.
हां हां हां
आता याला मिक्सर मधून काढून घेते.
हो लावा मिक्सर चला.
मिक्सरच लावलं नाही आम्ही काढायला त्याला.
मिक्सर असं त्या कोपऱ्यात असेल ना आता जमतंय का? काढ काढ काढ.
माया गेट पाहून किती जाऊ कटला
ते बाहेर बाहेर जाऊ दे, जाऊ दे.
ओके.
जाऊ दे ना.
इथं राहू दे ना.
नाही नाही बाहेर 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 ऐका ऐका, राहू दे राहू दे.
या पाहिजे दल्ली बी उचला.
कुठे गुगल आहे?
हे
त्या मंडळी डबल गोगल काय निघली.
गुगल गे
हे पाऊस पाण्याचे दिवस लय बेकार असतात बाबा.
गुगल गुगल गुगल
आता आपले काकू इथं मुंबईहून व्हिडिओ पाहत आहेत आपले, ते काकू मुंबईकडे पाण्याची कशी परिस्थिती आहे काय आहे हे आम्हाला नक्की सांगा. कशा प्रकारे तुमची फजिती होणार आहे होत असं आम्हाला चांगलं माहिती आहे. आता पाण्या पावसाच्या दिवसामध्ये लय फजिती होत असते माणसाची.
बघा वाटून असा मसाला बनला.
काढलं मग आमचं मिक्सरचं झाकण हरपलंय, तर हा टिफिनच्या डब्याचं झाकण वापरतोय.
यानं हरवलंय.
या पाय एकदम बराबर बसतंय त्याचं ते टिप त्या मिक्सरचं झाकण हरपलं का कोणी नेलं काही समजून नाही राहिलं ते आता.
मी चाललो मा.
बघा आता अशी कोथिंबीर आहे मस्त.
कोरिंडर म्हणते त्याला, कोरिंडर कोरिंडर कोथंबीर
काय म्हणतात म्हणजे मराठीत काय म्हणतात त्याला?
कोथंबीर
मग सोपं कोणतं आहे?
कोरिंडर.
असा आगाव आहे आमचा युवा बाबा, एक बोललं की ते शिल्लकच बोलतोय. हं?
यायला शिल्लक वाटत येते काऊन का
बघा इकडे आलू शेतलेत घेतात आता आई ना खाली काढून, तर आता आलू सोलू राहिली. अय चल ते बस झाला खाना, सोलू लागतील आलू. हा हा कळलं कळलं, चल सोलू आलू. तर ते
पाया
पाहायला आहे का आलो?
काय पावर आला त्याच्यात?
नाही ना, चारच टाकले होते मी.
लय मोठं होतं ते, सोलला पटकन, चल पाणी घे त्याच्यात.
त्या पण माझे आलू सोलून झाले आता मी आलू ना यांना हे करून खिसून घेते. एक सारखी येऊन जाते खिचल्यावर.
चांगलं भारी होतं. हम्म. याला काय म्हणतात इंग्लिशमध्ये वा, सांग ना. ऐ आता आलूला स्मॅश करू राहिली आई.
मराठी भाषा सोपं नाही का?
हो का, शिलत नाही ती बारीक करू राहिली.
लय गरम लागायला लागले हाताला.
खिसळून छिल्लून.
आलू गरम असल्यामुळे चटके बसू राहिले मम्मीला, थोडा त्रास होतो थोडा.
कणस खायला मित्रांनो, कणस
हे कन्न सांडले हिने कुठून कुठून आणले बाप्पा?
कुठून आणले बाप्पा?
बाबा लागले बाबा सीताफळं खायला, बस पोटबीट दुखन.
अहो कणस कुठून आणली?
टप्पू.
येस पानं दिले.
यस पाल, त्याचं नाव यस ए आणि पाल
हे बघा आलू सगळं असं बारीक करून घेतलंय आणि त्यात आता वाटण टाकू राहिली मम्मी.
झाला.
नाही बघा आता हळद टाकू राहिले, ते वाटण टाकून हळद टाकली आणि त्याला हटवताना आता त्याला मस्त एकजीव करून घ्यायचं असतंय.
एकत्र
हम्म. हे वांदा मसाला आता
हे मसाला टाकते थोडा,
आता त्याच्यामध्ये टाकायचं हे बघा हे मीठ आणि ते काळा
ती मेड मेडिकल
हे गरम मसाला.
मसाला, गरम मसाला, गरम मसाला.
मेडिकल नाही मी पण युट्यूबला टाकायला मसाला मसाला
काय पहा
बोलले.
मग मसाला म्हणला ना तुला
आता चवपूर
चवीनुसार मीठ.
चवीपुरतं मीठ टाकू राहिले.
हां
हाय आता पहिली टाकली काही मसाल्यामध्ये
हो हो
पीठ टाकू राहिले.
ते उंडा केला त्यात गव्हाचं पीठ टाकायचं. हम्म.
वीट फ्लावर
मला वाटतं मैदा पण वापरतात ना,
नाही आपल्याला मैदा नाही टाकायचं.
मैदा खाऊ नका, पोट खराब होतंय.
मैदा जर खाल्ला तर असा आमच्या युवासारखा होतो ना तुम्ही.
पाळा जसं
तुला कळायला का फरक कसा पडला?
ओके कसा
तर आता त्या सगळ्या याच्यात ते बेसन पीठ उंड्यावर टाकला तर बेसन पीठ, आणि आता पाणी टाकून मस्त पीठ मळणार आहे त्याचं मम्मी.
बस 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 बस.
आलूची चटणी बनवून, आलूची चटणी अलग पीठ अलग बनवून बनवलं, पराठे बनवले ना तर मला नाही जमत, ते फुटतेत माझ्याकडून, लाटता येत नाही, सारं चिकट चिकट होऊन जा चिकटतं ते पोळपाटाला चिकटतंय ते, आलू बाहेर निघते तर पोळपाटाला चिटकतात, मला नाही ते जमत.
हम्म. बोल ना. हा? कुठं मी सांग.
त्याच्यामुळे मी असे पराठे बनवते, आलूचे असे पराठे बनवते, तसे नाही जमत मला.
अरे बाहेर तर नाही जायचं ना.
हम्म. तर
असे पण चांगले बनते, बनवून बघा तुम्ही.
काय म्हणला?
एखादी काही पद्धत सांगा मंडळी मम्मीला, ज्याने काही आमचे पराठे चिटकणार नाहीत मग पोळपाटाला.
ऐ पट.
तसं चटणी आणि पीठ अलग करून सही नाही बनवता येत मला, ते माझ्याकडून तसंच होतं, त्याच्यामुळे मला असेच आवडते बनवायला,
फोल्डर फोल्डर काढला होता मला.
याच्यावर नक्की काहीतरी सोल्युशन सांगा मंडळी.
बोल ना.
छान लागत.
ब्लॉग चालू ब्लॉग.
या म्हणा पोळपाट भरून पराठा लाटलेला आहे आता. त्याला तेल बेल लावून आता टाकायचं तव्यावर, मस्त त्याला भाजू द्यायचा, शेकू द्यायचा.
किती वाजता?
बघ ना पोळपाट भरून पराठा लाटी ती. हा त्याच्यावर ते क कमेंट आली ती मा एका ताईनं कमेंट केली ती की बंदा पोळपाट भरून ते चपाती लाटतात, त्या एकच चपाती दोन चपाती खाल्ल्या की पोटच भरून जाईल, असं मस्त मोठ्या मोठ्या चपात्या आहेत का तुमच्या?
हा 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 ताई, मोठ्या मोठ्याला चपात्या करतो आम्ही, छोट्या छोट्या करीत बसायचंय, आपल्याला कामाला जायचंय, कवर बसावं बनवत.
तर त्यांचं म्हणणं आहे दोनच चपात्या खाल्ल्या की पोटच भरून जाईल माणसाचं.
हा तसंच बनवते मग मी.
वाजता लय भारी यायला लागला इथलं तुम्हाला.
यायलाय ना.
हं.
हम्म.
तर ताई तुमची कमेंट बघून खरंच चांगला वाटलं आम्हाला. आणि तेवढी पोळी आम्हाला लागत आहे, त्याच्यापेक्षा कमी जरी पडली आम्हाला चपाती तर आमचं पोट भरत नाही, तेवढा चपात्या आम्हाला होता. आणि दोन चपात्या मी खातोच, तेवढ्या पोळा चपात्या लागतात आम्हाला. तर मंडळी इकडे बघा आपले पराठे बनवून झाले दादा.
हो.
युवा दही पुढे घेऊन आला, दोन दोन दहीचे पुढे लागले.
हे बघा कसे लुसलुशीत लुसलुशीत झालेत, नरमगार.
हां लागले मग मी आता ताटा वाढायला. त्या बघा आपण नरमगार झाले एकदम, लागला खायला. बस वाढ मामा ताट लवकर.
असे आमचे चौघा जणांचे चार ताट बनवलेत, दही खार आणि आलूचे पराठे.
हम्म आला बाबा आपला ताट आपल्याला.
धर बाळा तुला धर,
त्याला देऊ राहिली का?
हे माझं ताट. हे आता कवा येते काय माहिती, त्याचं बी ताट बनवून ठेवलंय, बाहेर गेलेत, येते ना आता. चला या जेवायला. पराठे कसे झाले सांगा या, या जेवायला चला. माझी काय तब्येत आज काय बराबर नाहीये, आज हेच आहे.
चांगले झाले चांगले.
गेले कामाला जाताना तुम्हाला दाखवीन कामाला चालले म्हणून सनी. चला बाय बाय.